ससेगाव कुही तालुका येथील शिवजयंती व महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर ग्रामगौरव सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. समस्त ग्रामवासी, मानसी सांस्कृतिक कला मंडळ मुसळगाव ऑरेंज सिटी बहुउद्देशीय संस्था आणि विहीरगाव यांच्या सहकार्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. उद्घाटनासाठी खासदार श्यामकुमार उपस्थित होते. तसेच सरपंच अश्विन खोब्रागडे, पोलीस पाटील दत्तू कुकडे, ग्रामपंचायत सदस्य जितेंद्र रिठे आणि पाहुणे म्हणून आमदार संजय मेश्राम, ज्येष्ठ पत्रकार प्रदीप घुमळवार, सौरभ दंडारे, विजय तिजारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात लोककला व जनजागृतीचा महत्त्वपूर्ण भाग म्हणून शाहीर मोरेश्वर मेश्राम, ज्ञानेश्वर डबरासे, भाऊराव शेंडे, अरुण खडसे आणि इतर कलावंतांनी पोवाड्याच्या माध्यमातून अनेक सामाजिक समस्यांवर प्रबोधन केले. अंधश्रद्धा, हुंडाबळी, शेतकरी आत्महत्या आणि स्वच्छ भारत मिशन यासारख्या ज्वलंत विषयांवर गीत गाऊन श्रोत्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्यात आली. कार्यक्रमाच्या अखेरीस उत्कृष्ट ढोलक मास्टर गंगाधर शेंडे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची आखणी आणि व्यवस्थापन करणाऱ्यांमध्ये कैलास ठवकर, अनिकेत गेडाम, तिज विजय तिजारे आणि बबलू ढेंगे यांचा महत्त्वपूर्ण सहभाग होता. महालाईव्ह न्यूज चॅनल, उल्हास मेश्राम, साळवा प्रतिनिधी.
या गावातले सगळे ग्रामपंचायत सदस्य, उपस्थित सगळे बंधू आणि भगिनींनो, नुकताच शिवजयंतीचा कार्यक्रम पूर्ण विधानसभेमध्ये साजरा करण्यात आला आणि येणाऱ्या सत्तावीस तारखेला आपण महाशिवरात्री सगळे साजरे करतो आहोत. मी या कार्यक्रमात मुद्दामहून आलो कारण तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि तुम्हा सगळ्यांच्या सहकार्याने मला या मतदारसंघाची संघाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. याकरता तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो. एक आगळा वेगळा विजय तुम्हा सगळ्यांनी मला दिला, कारण या पूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये सगळ्या ग्रामीणमध्ये सगळ्या काँग्रेसच्या सीटा पडल्या, पण उमरेड विधानसभेने मात्र काँग्रेसची लाज राखली. याकरता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे सुद्धा तुम्हा सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. यंदा पुरुषांचा विक्रम पराक्रम कमी होता, यंदा लाडकी बहिणांनी खूपच मोठा पराक्रम करून दाखवला, कारण त्यांच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये आले आणि सगळ्यांनी पटापट ठप्पे मारल्यामुळे एकतर्फा विजय भारतीय जनता पार्टीला मिळाला. पण एकच तुम्हाला सांगतो, मताची किंमत आपण कधीच मोजू शकत नाही. मत हा आपला अधिकार आहे. ज्या दिवशी आपण गुलाम होऊन जाऊ त्या दिवशी याचा खऱ्या अर्थाने महत्व तुम्हाला कळेल. आणि कोणतीही सरकार असो, या आपल्याला अन्यायाच्या विरुद्ध जर लढायचं असेल तर आपल्या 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 हाती मताशिवाय दुसरा अधिकार नाही आहे. म्हणून या मताचा जे महत्व आहे ते तुम्हा सगळ्यांनी जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आज या पुढच्या पाच वर्षामध्ये नेतृत्व करायची संधी मला मिळालेली आहे. भागातले अनेक प्रश्न आहेत. गोसीखुर्द आहे, एका बाजूने एका बाजूने अभयारण्य आहे, तिसऱ्या बाजूने डब्ल्यू सी एल आहे आणि मागच्या पंधरा वर्षापासून एकही स्थानिक रोजगार इथं तयार झालेला नाही, म्हणून मोठ्या प्रमाणावरती बेरोजगाराची संख्या इथं आहे. अनेक तरुण मुली इथं उपस्थित आहेत. रोजगार निर्माण करणं हा आपला पहिला काम राहील आणि याकरता दोन गोष्टी आपण करायचा प्रयत्न करतो आहे. पहिलं की आपल्याकडे कोळसा आहे, आपल्याकडे पाणी आहे, पण इथं वीज प्रकल्प नाही आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की मौद्यामध्ये वीज प्रकल्प आल्यानंतर मौद्याचा कोणत्या प्रकारचा विकास झाला, तसाच एक वीज प्रकल्प आपण आपल्या उमरेड मतदारसंघामध्ये सुरू करावा असा माझा मानस आहे. त्याच्या माध्यमातून कमीत कमी चार ते पाच हजार मुलांना नोकरी मिळू शकेल आणि तरुण मुलींकरता एक नवीन योजना आपण.